नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. चांदीची मूर्ती चोरणाऱ्या वृद्ध महिलेला जयसिंगपूर पोलिसांनी केली अटक. जयसिंगपूर येथील अजिंक्यतारा हाऊसिंग सोसायटी येथून चांदीच्या देवाच्या मूर्ती चोरणाऱ्या वृद्धा सीसीटीव्ही फुटेजमुळे सापडली. प्रभा दत्तात्रय महाडिक, वयवर्ष 68, राहणार कोरेगावकर कॉलनी, पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले असं तिचं नाव असून तिला अटक करण्यात आली. पोलिसांनी तिच्याकडून मुद्देमाल जप्त केलाय. मंगळवार दिनांक 23 फिर्यादी अनघा अनिल कुलकर्णी यांनी घरातील चांदीच्या वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती स्वच्छ करून बाहेर ठेवल्या होत्या. त्या चोरीला गेल्याचं उघडकीस आल्यानंतर त्यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली होती. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं तपास यंत्रणा राबवली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केल्यानंतर फुटेजमध्ये संशयित महिला आढळून आली. जयसिंगपूर बसस्थानकावर या चांदीच्या वस्तू विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून त्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिच्याकडील पिशवीची तपासणी केल्यानंतर चांदीची मूर्ती मिळून आल्या. पोलिसांनी तिला अटक केली आहे. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.